ए हाय हॅलो नमस्कार guys, welcome back to my YouTube channel. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. तर दोन दिवसानंतर मी हा व्हिडिओ टाकते. तर जे कोणी व्हिडिओ स्किप करत असतील ना त्यांच्यासाठी एक रिक्वेस्ट आहे, त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा. असं नको व्हायला मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला विषय सांगीन, जर मला बोलायचा मुद्दा आहे तो सांगीन आणि तुम्ही बघाल तेव्हा मी वेगळंच काही बोलत असेल, तर तसं न होता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी काय बोलते आणि काय नाही. मुद्द्याला धरूनच मी व्हिडिओ एंड केलेला आहे असं. तर चला तर मग आता काही विषय नाही आहे. विषय असा आहे, दोन तीन दिवस व्हिडिओ टाकला नव्हता म्हणून व्हिडिओ टाकते. तर आमच्याकडे तर कोकणात भरपूर थंडी आहे. तुमच्याकडे थंडी आहे की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कोण कुठून बघतं आहे हे आहेही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, जेणेकरून मला समजेल माझे व्हिडिओ कुठून आणि कोण कोण बघते ते. तर हा नवीन आहे माझा चॅनल जिथे मी व्हिडिओ अपलोड करते, तर प्लीज तुमचा सपोर्ट राहू द्या असाच आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघताना एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता व्हिडिओ बघायला पुढे पुढे खूप मजा येणार आहे का, तर आता तीन दिवसानंतर आमची पहिली वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे, लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. आणि आत्ताच एवढी सांगायला खुशी होती आहे ना, मी तर त्या दिवसाची खूप वाट बघते, कारण मी तर ठरवलंच आहे त्या दिवशी पूर्ण म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, जेवण बनवण्यापर्यंतपासून ते सेलिब्रेशन करेपर्यंत सगळा व्लॉग मी शूट करणार आहे. मे बी तो व्लॉग मोठा असेल, पंधरा वीस मिनटाचा तर आरामात असेल तो, त्याचा काही विषयच नाही आहे. सो तीच मजा व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पुढे येणार आहे. सो प्लीज जे कोणी नवीन असतील त्यांनी व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील, मला सर्च करून शोधायची गरज पडणार नाही असं. आणि व्हिडिओची वाट तर अजिबात बघावी लागणार नाही एकदा सबस्क्राईब केल्यावरती. आणि वेडिंग ॲनिव्हर्सरी तर आहे, प्लस त्याच्यानंतर आम्ही फिरायलाही जाणार आहोत, तेही व्लॉग मी टाकणार आहे. सो एक्साइटचे खूप व्लॉग आहेत. तर छोटे शॉर्ट्स तर दिसतीलच, पण खरी मजा असते ती पूर्ण व्हिडिओमध्ये. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा आणि खूप थंडी आहे, खूप थंडी आहे आमच्याकडे, भरपूर थंडी आहे की पंख्याची गरजच नाही आहे. तिन्ही ऋतूमध्ये तिन्ही मला क्लायमेट इथे जाणवली. गरमीमध्ये ही जी खालची लादी असायची ना ती गरम असायची. जेव्हा मी लादी पुसायची ना तेव्हा मला हाताला गरम लागायची. नंतर आला पाऊस. <clears throat> पावसामध्ये निव्वळ ओलसर असायची, लादीला नि सारखा ओल असायचा. आता आला आता आली थंडी. थंडी तेवढी लादी थंडी आहे ना की बस रे बस. आणि तुम्ही म्हणाल माझे डोळे असे का, तर मला आली होती झोप, झोपतच होती मी, बिछाना पण केला आहे आणि झोपलेलीसुद्धा. आणि नंतर लक्षात आलं की व्हिडिओ आपण अपलोड करत नाही आहोत म्हणून म्हणून मी व्हिडिओ केला. म्हटलं चॅनल नको लूज पडायला, कारण असेच एका चुकीमुळे माझा आधीचा चॅनल मी नाही काही करू शकले त्या त्याला. शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं, डेथ झालं ते चॅनल. सो आता मला कुठलीही रिस्क नको आहे, म्हणून मी म्हटलं चला व्हिडिओ करूया म्हणून. किती व्हिडिओ करायचा, किती वेळ करायचा आहे मला, अर्धा तास पण नाही आणि एक तास पण नाही, काही मिनटाचंच करायचं आहे ना. सो ठीक आहे ना, सगळ्याच गोष्टीचा कंटाळा केला तर कसं होईल माझा. सो अजून काही तुम्हाला, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की तुम्हाला कुठलं कलेक्शन बघावंसं असेल तर ते मला सांगा म्हणून, मी त्याच्यावरती व्हिडिओ करीन म्हणून. तर मला कुणीच काहीच कमेंट केली नाही आहे. सो परत एकदा मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते, कुणाला कुठलं कलेक्शन बघायचं असेल तर त्यांनी तसा मला कमेंट करा किंवा मला डी एम करा. तसा इंस्टाग्रामवरला जरी कोणी माझे जॉईन असतील ना त्यांनी मला डी एम केला तरी पण चालेल, तिथे मी व्हिडिओ करीन ते. चला तर मग हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. चॅनलला कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि काळजी घ्या, थंडी आहे. So bye.